अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्म- विनम्र अभिवादन करून आणि आजच्या ज्या मुख्य कार्यक्रमासाठी डॉक्टर दीपक कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत, त्यांना शुभेच्छा देतो. दोन मिनटं जास्त घेऊ. कधी पण आहे ना, मला दोन तीन गोष्टी जाणवल्या आहेत. कुठं पण कार्यक्रमाला गेल्यानंतर एक तर पहिले आपलं भाषण असावं, नाही तर आपण कार्यक्रमाचे अध्यक्ष असावं, दोघांनाच मर्यादा नसतात. पहिलं दोन तीन भाषण मोठे झाले का नंतर सगळ्यांवरती मर्यादा येतात. शक्यतो मी काही लिहित नाही, पण आज मला असं वाटलं की काहीतरी लिहित राहावं आणि जे जे मी लिहिलं ते सगळ्यांनी आधी बोलून टाकलं, सगळं खोडत राहावं, सगळं खोडावं लागलं आणि दोन पानाचं फक्त एक छोटी चिठ्ठी झाली, त्याच्यावर जास्त वेळ घेणार नाही. म मी काय नांदेडचा प्रॉपर नाही, पण नांदेडला इथं ड्युटीनिमित्त आल्यानंतर ऑफिसमध्ये काम करत असताना खूप सारे जे काही समविचारी मित्र होते, अशा काही लोकांमध्ये आता इथं बसलेले राजूरकर साहेब असतील, सारंग असेल किंवा आमच्या ऑफिसचे कर्मचारी होते, अधिकारी होते, यांनी सांगितलं की साहेब तुम्ही एकदा आहे ना आंबेडकर अधिवेशनमध्ये डॉक्टर कदम सरांना एकदा भेटा, तुमचं आणि त्यांचं जमेल. पण नंतर कळालं की सर फार स्ट्रिक्ट आहेत, म्हटलं नाही जमणार बहुतेक आपलं. मग नंतर कळालं की त्यांचा वेळ आणि हे इतकं स्ट्रिक्ट आहे की त्यांचा टाइम टेबल शेड्यूलमध्ये तुम्हाला तिथं जावं लागेल. ओघा ओघाने कामाच्या याच्यामध्ये वर्षभर काही योग आला नाही, पण एका कार्यक्रमाच्या निमित्ताने योग आला आणि मग इथं आल्यानंतर मग येतच राहिलो. मध्ये दोन तीन कार्यक्रम मिस झाले तर असं वाटायचं की हे कार्यक्रम शनिवार रविवारी नाही यायला पाहिजे, कारण शनिवार रविवार म्हटलं की आम्ही गावाकडे पळतो. आणि मग मगाशी जसं काहींनी सांगितलं की आपण सरकारी नोकरीला लागल्यानंतर मग आपण विसरतो की आपण नोकरी कशासाठी घेतली. मग आपण नोकरी करतो कुटुंबासाठीच, आम्ही पण त्याच्यापैकीच आहे, कारण आमचं पण शिवाजी जन्मावा दुसऱ्याच्या घरात, आपल्या घरात नको. इथं क्लाससाठी ॲडमिशन घेतलेले किंवा अभ्यास करणारे किती विद्यार्थी हातवरती करता प्लीज? विद्यार्थी विद्यार्थिनी मिशनमध्ये अभ्यास करताय तुम्ही किंवा सगळेच विद्यार्थी हात वरतीच राहू द्या. हा हा तुम्ही पण आहात ना, लाजता का मग? हात वरती करा, पूर्ण वरती करा. तुम्ही ॲडमिशनला ज्यावेळेस आला होतात त्यावेळेस तुम्ही ह्या बिल्डिंगची परिस्थिती बघितली नाही का, किती खराब आहे? अरे काहीच नाही, रंगरंगोटी नाही, काही नाही, काही नाही, तरी ॲडमिशन घेतलं तुम्ही.
मिशनमध्ये ऍडमिशन काय घेतलं? हा, मिशनमध्ये ऍडमिशन घेताना तुम्ही बघितलं नाही की इथं रंग नाही, काहीच नाही, व्यवस्था नाही, काही तुम्हाला हात खाली घ्या. कारण मी जेव्हा एम पी एस सीचा ऍडमिशन क्लास करायचा होता कॉलेज झाल्यानंतर, तर आमच्या नाशिकला एक खूप मोठा बोर्ड लागायचा आणि माझी अपेक्षा होती लहानपणापासून की ह्या क्लासला ऍडमिशन घ्यायचं आणि ऑफिसर व्हायचं. ॲड आली, त्या क्लासला ऍडमिशन घ्यायला गेलो आणि त्या मुख्य सरांना भेटलो. जसं आता इथं आम कदम सर आहेत आणि तसे ते जे सर होते त्यांना भेटलो. त्यांनी सांगितलं हे फी एवढी भरावी लागेल. माझी तयारी होती, कारण माझं ड्रीम होतं की त्याच क्लासमधनं अधिकारी व्हायचं, कारण ॲडव्हर्टाईजच एवढी परफेक्ट होती की त्याच्याशिवाय दुसरं काही दिसत नव्हतं. नाव नाही घेत मी कोणाचं. आणि मग त्यांनी सांगितलं असं, म्हटलं सर ठीक आहे, घेतो ॲडमिशन. आमचा क्लासचं बंधन असं आहे की तुम्ही ह्या वेळेला यायचं, पुस्तक आणायचं नाही, वही आणायची नाही, मी सांगेल ते. आणि हे हे त्यांनी जे काही सांगितलं मला असं वाटलं की मी जे अपेक्षा ठेवत होतो पण फी ॲडव्हान्स द्यावी लागणार, हे बंधन आहेत. दोन महिन्यात मी सगळा क्रॅश कोर्स तुमचा संपवतो. म्हटलं मग शिकवणार कोण? म्हणजे मी सगळं शिकवतो, काहीच काळजी करू नका, मला इंजिनिअरिंग बी येते, मला डॉक्टर बी येतं, सगळंच येतं. थोडंसं मनामध्ये विचार आला, बाहेर गेलो, एक मित्राला विचारलं, अरे नाही काय तर चुकतंय. मग त्यांनी सांगितलं एक नवीन क्लास चालू झालाय, ते घरामध्येच एक जण क्लास घेतात, त्या सरांकडे एकदा ट्राय करून बघू म्हणे. गेलो, त्यांना विचारलं, ते म्हणे दोनच हजार रुपये फी, आधी त्यांनी दहा हजार सांगितली होती. म्हटलं चला आपल्या बजेटमधला माणूस आहे. म्हटलं शिकवणार कोण? मला जेवढं येतं तेवढं मी शिकवतो, बाहेरच्या फॅकल्टी बोलवणार, तुम्हाला सगळं शिकवणार, काही काळजी करू नका. प्रामाणिकपणे उद्देश होता, मी एक महिना लेट क्लास जॉईन केला होता, त्या माणसाने मला दुपारी बोलून बोलून एक महिना एक्स्ट्रा माझ्यावरती मेहनत घेतली आणि त्यांच्या बॅचमध्ये जे काही पहिलीच बॅच होती त्यांची, पहिल्या बॅचमध्ये महाराष्ट्रात चाळीस जण सिलेक्ट झाले, चाळीसपैकी आम्ही चार जण एकाच बॅचचे होतो. आणि फी पण पाचशे दोनशे अशी दिली होती. हा, शंभर शेवटचे दोनशे तर सिलेक्शन नंतर दिलेले आहेत. सांगायचा उद्देश हा की आजकाल तुम्ही जे U P S C M P S सीचे आपण चकाचक क्लास बघतो, ॲडमिशनला गेल्यानंतर तिथे जे रिसेप्शनचं सगळं बघतो, कदाचित बारावी फेल पिक्चर तुम्ही सर्वांनी बघितला, मी अजून बघितला नाही. तर ते सगळं बघितल्यानंतर असं वाटतं की इथं यस शंभर टक्के आपण अधिकारी होणार, आणि मग तिथं माणूस अधिकारी होईल, परंतु तो समाजाच्या कामाचा नसतो. तसं आंबेडकरवादी मिशनमध्ये जर कोणी अधिकारी चुकून झाला तर तो समाजाच्या कामाचा असेल. म्हणून मला असं वाटतं की सर तुमचा वाढदिवस असा साजरा व्हावा की आपण स्टेज असं पुढं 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 जावं आणि सगळे तुम्ही जे नवीन आता ऍडमिशन घेतलेले आहेत पुढच्या वाढदिवसाला अजून चार जण, त्याच्या पुढच्या वाढदिवसाला अजून चार दिवस, असे मागच्या ह्या रांगा वाढत जाव्यात अधिकाऱ्यांच्या, अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याच्यासाठी मेहनत तुम्हाला करायची, कारण हा सगळा जो कार्यक्रम आहे इथे जे जमलेले बाकीचे जे काही अधिकारी आलेत किंवा जे काही सेवानिवृत्त अधिकारी आहेत, जे कोणी मंचावरती आहेत, हे सरांना शुभेच्छा द्यायला आले आहेत, पण खरा तर तुमच्यासाठी आलेत, त्या तुमच्यावरती जबाबदारी जास्त आहे जे अभ्यास करतात त्यांच्यावरती. दुसरं आहे की सर, सरांबद्दल खूप काही मला जास्त माहिती नाही, पण जेवढी माहिती आहे तेवढी माझ्या मनात सर आहेत. सरांनी आत्तापर्यंत मी सरांचं स्टेटस किंवा बघत असतो, महाराष्ट्रात जसं मगाशी कोणतरी सांगितलं की भारतात कुठेही गेल्यानंतर sir I S I P एसच्याच घरी राहतात, शंभर टक्के खरं आहे, कारण तेवढे माणसं त्यांनी घडवलेत, तेवढे माणसं त्यांनी घडवलेत. सरांना त्या माणसासोबत फोटो काढायचा नसतो बरं का, त्यांना यांच्यासोबत फोटो काढायचा असतो. विचारांचं बी सरांनी तुमच्या डोक्यामध्ये पेरलंय. सर, एखादं झाड लावणं सोपं असतं, आपण जातो कुठे एखादं बी टाकतो, पाऊस पडला की, आता पावसाळा सुरू झाला, कुठलं पण बी जमिनीत पडलं की उगवतं, पण त्याला योग्य खत, पाणी, माती जे काय त्याला लागणारं संसाधन आहे ते दिलं नाही तर पावसाळा संपला की ते संपून जातं. तसं इथं एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं बीज तुम्ही ह्या विद्यार्थ्यांमध्ये आणि त्या निमित्ताने कार्यक्रमात आलेल्या लोकांच्या मनात तुम्ही पेरत असतात, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आजचा कार्यक्रमाचा विशेष आहे ग्रंथदान. खरं तर खूप साऱ्या लोकांनी ग्रंथ आणले, बुके किंवा माळा वगैरे. नांदेडमध्ये वाढदिवस म्हटलं की डोक्यापासून तर पायापर्यंत माळा असतात. माझा वाढदिवस दोन दिवसांचा कार्यक्रम ऑफिसमध्ये झाला, एवढे पुष्पगुच्छ होते, एवढ्या माळा होत्या की मला असं वाटलं की काय करावं काय नाही. आज माळा आणि हार कमी दिसतात, सगळ्यांच्या हातामध्ये पुष्प दिस पुस्तकं दिसत आहेत. मी ही पुस्तक आज आणणार होतो, पण मी म्हटलं नाही, आज नाही आणायचं पुस्तक, आज आपण चेक करायचं खरंच काय गरज आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळेस काय होतं, पावसाळा सुरू झाला की मग सगळे छत्री वाटप करत फिरतात, थंडी सुरू झाली की रजाई वाटप सुरू करतात, पावसाळ्याचा पूर आला की किराण्याचं माल वाटप सुरू करतात, परंतु खरंच तिथं काय गरज आहे ती दिली पाहिजे. म्हणून मी माझ्या वतीने उद्या एका पुस्तक पुस्तक जे पुस्तक डेपोचं वाउचर सरांकडे देणार आहेत. मिशनसाठी आणि अभ्यासासाठी लागणारे पुस्तकं सरांनी आणि संस्थेने तिथून घ्यावेत की जेणेकरून योग्य वस्तूची इथं येईल. मुलांना तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुमचं वेळापत्रक स्वतः बनवायचं आहे. सर सकाळी किती वाजता उठवतात तुम्हाला? आपण किती वाजता सकाळी शपथ घेतो? हा, किती वाजता? सहा वाजता. व्हेन नावाचं एक पुस्तक आहे, जर कोणाला वाचता आलं तर वाचा. त्याच्यामध्ये सकाळी उठल्यानंतर तुमचा अभ्यास कसा होतो, दुपारी उठला तर तुमचा अभ्यास कसा होतो, रात्री उठला तर तुमचा अभ्यास कसा होतो, इव्हन अभ्यासच नाही तर तुम्ही दैनंदिन तुमचं कामकाज कसं करू शकतात, हे व्हेन नावाचं एक पुस्तक आहे, जे वाचलं तर तुम्हाला अभ्यास करायला आणि तुमचं टार्गेट ठरवायला अजून सोपं होईल. सरांच्या वाढदिवसाचे कुठे फ्लेक्स बॅनर्स मला नांदेडमध्ये दिसले नाही. खरं तर नांदेडकरांचं दिसले का? कुठे कुठे दिसले बॅनर्स? चौकात दिसले का? का लावले नाही तुम्ही लोकांनी? आम्ही का लावले नाही?
बॅनर फ्लेक्स लावून माणूस मोठा केला जातो, ज्याचा वाढदिवस आहे तो मोठा केला जातो. सरांना स्वतःला मोठं व्हायचं नाहीये, त्यांना तुम्हाला मोठं करायचं, समाजाला मोठं करायचं, म्हणून त्यांचे बॅनर फ्लेक्स आपल्याला नांदेड शहरात काय कुठं दिसले नाही. आता थोडंसं एकच वाक्य शेवटचं बोलतो. माझ्या आधी काही वक्त्यांनी बोलताना कदाचित सर माफी मागतो. एस सी आपले समाजामधून आपले चीफ जस्टिस आहेत, एस टी समाजातनं आपल्या राष्ट्रपती महोदय आहेत, पंतप्रधान साहेब ओबीसीतनं आहेत, आणि ते आपल्याला काय देत आहेत असा एक प्रश्न विचारला गेला. मी त्याला खोडतो, त्यांनी काहीच द्यायची गरज नाही आपल्याला, ते आपण संघर्ष करून अभ्यास करून मिळवायचंय. जर त्यांनी काहीतरी दिलं तर ते दिलेल्याच्याच कक्षेमध्ये आपण बसू. आपल्याला आपल्या कक्षा रुंदवायच्या आहेत, मोठ्या करायच्या आहेत. एक शोकांतिका आहे की आपल्याला रिझर्वेशन आहे, मग कमी मार्कात बी ऍडमिशन मिळतं, आपण अभ्यासच करत नाही. शोकांतिका आहे, काही नाही नंबर लागून जाईल, काही नाही कमी मार्क असेल तर माझा A R I A I rank एवढा जरी राहिला तरी मला हे पद मिळून जाईल. मग आपण ते एक दोन मार्कांसाठी, एक दोन टक्क्यांसाठी झगडत नाही. त्या एक दोन टक्के मार्क महत्त्वाचे नाहीत माझ्यासाठी. माझ्यासाठी ते एक दोन टक्के मार्क मिळवण्यासाठी तुम्ही जे ज्ञान मिळवणार आहात, ते जे तुम्ही स्वतःची मॅच्युरिटी वाढवणार आहात ती जास्त महत्त्वाची आहेत. त्याच्यामुळं स्वतःला कुठल्याही कोट्यामध्ये, कुठल्याही रिझर्वेशनमध्ये किंवा कुठल्याही बंधनात बांधू नका. स्वतःला मुक्त करा, विचारांना मुक्त करा, आचारांना मुक्त करा, मुक्त करा आणि स्वतःसाठी नाही तर आपल्या देशासाठी सगळ्यांनी मेहनत करा. कदाचित हे मी सांगायची गरज नाही तुम्हाला, हे तुमच्या समोर दररोज कदम सरांच्या आचरणातनं दिसतं. मी दोन मिनिटं भाषण ठोकून निघून जाईल, कदाचित तुम्हाला नंतर कळेल की हा बडबड चांगली केली पण स्वतःचं आचरण तसं नाही. कॉन्ट्रोवर्शियल माझ्याबद्दल बी काहीतरी तुम्हाला समजेल, काही चांगलं समजेल. जे गोड बोलतात ते गोड वागत नाहीत आणि मी गोड काम करत नाही, परंतु केलेल्या कामाचे रिझल्ट्स चांगले यावेत ही त्याच्या मागची अपेक्षा असते. तुम्हाला अभ्यास करताना किंवा नियोजन करताना जर सर कधी ओरडले, रागवले, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल मी तर कायम पाहिलं होतं तरी सर समाधानी नाही आहेत, मी परीक्षेत एवढा येतो मार्क मारतो तरी समाधानी नाही आहेत, कारण त्यांच्या अपेक्षा तुमच्याकडनं जास्त आहेत. म्हणून सर्वांना शुभेच्छा देतो आणि सरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्व इथं आलात, आपले आभार व्यक्त करतो. खरं तर माझाही स्वार्थ असतो, कारण इथं आल्यानंतर खूप छान छान ऐकायला मिळतं, ज्ञान वाढतं आणि इथं आल्यानंतर ह्या वास्तूमध्ये जो काही पॉझिटिव्हनेस आहे, सकारात्मक ऊर्जा आहे, ही आम्हालाही काही दिवस चांगलं काम करायला एनर्जी देते. तर मी सरांना पुढील आयुष्य सुख समाधानाचे, आरोग्याचे आणि तुमच्या सर्वांवरती प्रेम करायचे चिंततो आणि मला आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.